अंकली टोल नाका बसवांना खिंड तमदलगे बायपासला रोड रस्त्यांचं भिजत घोंगडं. ओढ्यावर नवा पूल उभारला, मात्र भराव नसल्यानं जोड रस्ता खोळंबला. कोल्हापूर सांगली राज्य महामार्गावर रहदारी आणि अपघात नियंत्रण करण्याच्या हेतूनं या मार्गाला पर्याय म्हणून कोल्हापूर सांगली महामार्गाच्या दक्षिण आणि उत्तर अशा दोन्ही बाजूकडून जाणारे दोन बायपास रस्ते तयार करण्यात आले. अंकली टोल नाक्यापासून बसवांना खिंड तमदलगे दरम्यान या दोन बायपासपैकी एक बायपास रस्ता आहे. याच बायपास रस्त्यावर उदगाव अंकली दरम्यान असलेल्या मोठ्या ओढ्याचं पाणी पावसाळ्यात बायपास रस्त्यावर येतं. बायपास रस्ता पाण्याखाली जातो. त्यामुळे अंकली टोल नाका ते तमदलगे हा बायपास रस्ता वाहतुकीसाठी बंद असतो. यावर उपाय म्हणून अंकली टोल नाका लगत असलेल्या मोठ्या ओढ्यावर पूल उभारण्यात आलाय. मात्र पुलाच्या दोन्ही बाजूला रस्त्यासाठी भराव टाकला नसल्यामुळं नवा पूल उभारून या बायपास रोडला जोड रस्त्याचं काम खोळंबलंय. कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांना जोडणारा हा राज्य हमरस्ता तर आहेच, त्याशिवाय सोलापूर, मराठवाडा आणि विदर्भ या प्रांतात प्रवासी आणि मालवाहतुकीसाठी हा एक महत्त्वाचा महामार्ग आहे. खूप वर्षापूर्वी कोल्हापूर सांगली महामार्गावरील अपघातात बळी गेलेल्यांची प्रचंड संख्या लक्षात घेता तत्कालीन शिवसैनिकांनी कोल्हापूर सांगली महामार्गाचं चौपदरीकरण व्हावं यासाठी आंदोलन केलं होतं. या लक्षवेधी आंदोलनानंतर कोल्हापूर सांगली महामार्गाचं चौपदरीकरण झालं खरं, मात्र टोल वसुलीला विरोध झाल्यामुळं अधूनमधून का होईना संबंधित कंत्राटदार कंपनीने कोल्हापूर सांगली महामार्गाचं चौपदरीकरण केलं. आजही या महामार्गाच्या दोन्ही बाजूचं रुंदीकरण सुरू असल्याचं दिसतंय. दरम्यान हातकणंगले आणि जयसिंगपूर शहरातील उड्डाण पुलाला विरोध झाल्यामुळं या दोन शहरातील उड्डाण पुलांचं काम वगळण्यात आलं. शिरूर तालुक्यातील समजली येथील बसवानखिंड ते सांगली जिल्ह्यातील अंकलीपर्यंत कोल्हापूर सांगली महामार्गाला चौपदरीकरण झालं नाही. तथापि तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी या समस्येकडे लक्ष केंद्रित करून कोल्हापूर सांगली महामार्गाला पर्यायी दोन बायपास रस्ते उभारले. कोल्हापूर सांगली महामार्ग चौपदरीकरण, जयसिंगपूर आणि हातकणंगले शहरातील उड्डाणपुलं, टोल आकारणी या सर्वच प्रकरणांना समर्थन आणि विरोध असा प्रकार सुरू असतानाच राज्य हमरस्त्याच्या दोन्ही बाजूला बांधलेल्या बायपास रोडमुळे अपघातांचं आणि त्यात बळी गेलेल्यांचं प्रमाण किती कमी झालं हा एक संशोधनाचा वेगळा विषय आहे. दरम्यान नागपूर ते रत्नागिरी हा शक्तीपीठ मार्ग उभारण्यास युद्धपातळीवर सध्या प्रयत्न सुरू आहे. या शक्तीपीठ महामार्गाला सुद्धा शिरोळ तालुक्यातील काही गावातील जनतेनं विरोध दर्शवल्याचं सर्वज्ञात आहे. अंकली टोल नाका येथील बायपास रोडला जोडणाऱ्या रस्त्याचं काम बराच कालावधी खोळंबला असल्यामुळं उपलब्ध रस्त्यावरूनच रहदारी सुरू आहे. काही दिवसावरच पावसाळा सुरू होत असल्यानं या अंकली टोल नाक्यादरम्यानच्या ओढ्यावर पुन्हा पाणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाऊस पडेल तेव्हा पडेल, मात्र पाऊस पडल्यानंतर वाहतूक ठप्प होण्याची प्रतीक्षा करत बसण्यापेक्षा सार्वजनिक बांधकाम खात्यानं अंकली टोल नाका इथं नवा उभारलेला पूल दोन्ही बाजूला रस्त्याला भरव टाकून वाहतुकीसाठी खुला करावा अशी चर्चा या रस्त्याचा वापर करणाऱ्या वाहन मालक व वाहन चालक यांच्यात सुरू आहे. Anveshan Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून डॉक्टर सुभाष सावंत.